समस्त ग्रामस्थ वाळुंजवाडीच्या गणेश उत्सवाच्या निमित्तानं प्रत्येक वर्षी मी निगोडवाडीतून तुमचीच वाळुंजवाडीची गावकरी म्हणून म्हणा, तुम्ही सगळेजण मला प्रेमाने बोलवता, त्याबद्दल मी प्रथमतः सर्व वाळुंजवाडीकरांचं आभार मानते. आणि हा गणेशोत्सव साजरा करत असताना प्रत्येक वर्षी तुम्ही नवनवीन उपक्रम वगैरे साजरे करता, तुमच्या सगळ्यांची एकजूट आणि तुमच्या सगळ्यांच्या सुखदुःखाच्या कार्यक्रमामध्ये आम म्हणजे निगोडवाडी वाळुंजवाडी वेगळी नाही, परंतु मला तुम्ही एक वाळुंजवाडीचीच म्हणून प्रत्येक वेळी जो हक्काने सन्मान देता त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभारी आहे. मगासपासून आले तेव्हापासून पाहते छोट्या चिमुकल्यांची धावपळ चालू आहे, सगळ्यांची एक हौसेने आरतीच्या मागं कमीत कमी जय देव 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 म्हणायची तरी उत्स्फूर्तता आहे. म्हणजे आपल्या पुढची भावी पिढी सुद्धा असाच गणेश उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करील आणि आपलंच अनुकरण करून सर्वजण एकत्रितरित्या हा उत्सव मोठ्या प्रमाणात दिमाखात साजरा करतील अशाच मी अपेक्षा व्यक्त करते. आणि गणरायाच्या चरणी एवढीच प्रार्थना करते, हे गणराया या माझ्या सर्व ग्रामस्थांना निरोगी आणि उदंड असं आयुष्य लाभू दे, एकमेकात प्रेमभावना राहू दे आणि एकमेकासाठी सर्वजण कायम तत्पर राहू दे, एवढ्याच अपेक्षा व्यक्त करते. आणि प्रत्येक वेळी माझी आठवण तुम्हाला होऊ दे एवढ्याच भावना व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. या ठिकाणी समस्त ग्रामस्थ वाळुंजवाडीकरांच्या वतीनं आपला छोटासा सन्मान केला जात आहे. सन्मानाचा स्वीकार करायचा. या ठिकाणी श्रीफळ देऊन आपणास.